लाडकी बहिण योजना, या लाडकी बहिणीचा अर्ज होणार बाद, आदिती तटकरे यांनी दिली मोठी अपडेट. बहिणींसाठी महत्त्वाची बातमी असून राज्यात मंत्रिमंडळाची बैठक गुरुवारी 2 जानेवारी 2025 रोजी पार पडली. या बैठकीत लाडकी बहिण योजनेच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. महाराष्ट्र मुख्यमंत्री लाडकी बहिण योजनेचा सहावा हप्ता खात्यात जमा झाला आहे. यानंतर आता महिलांच्या मनात हा प्रश्न उपस्थित होत आहे की लाडकी बहिण योजनेतील 2100 रुपये कधी मिळणार? या दरम्यान आता राज्यात मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत लाडकी बहिण योजनेच्या संदर्भात एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. लाडकी बहिण योजनेतील अर्ज छाननीमध्ये बाद होणार असल्याची चर्चा सध्या जोरदार सुरू आहे. त्यामुळे आतापर्यंत या योजनेचा लाभ घेतलेल्या लाखो लाडक्या बहिणींना याचा फटका बसणार आहे, असे बोलले जात आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी याबाबत सरकारची भूमिका स्पष्ट केली आहे. मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर लाडकी बहीण योजनेतील अर्जाची पडताळणी होणार आहे, अशी माहिती आदिती तटकरे यांनी दिली. तसेच शासन निर्णयात बदल होणार नसल्याचेही त्यांनी सांगितले आहे. अर्ज सरसकट बाद होणार नाहीत, पण ज्यांच्या घरी दुचाकी असेल यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही, असंही.